अमळनेर तालुका मुख्याध्यापक संघाच्या अध्यक्षपदी तुषार पाटील यांची निवड झाली आहे. त्यांनी प्रकाश पाटील यांचा पराभव केला. निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून प्रवीण आबाजी पाटील यांनी काम पाहिले. यावेळी आठ सभासदांनी मतदान केले. त्यात तुषार पाटील यांना पाच मते मिळाली. R B Patil, Sunil Patil, Meghshyam Sonawane, Asaram Saindane, M A Patil, Pramodini Patil, Manoj Patil, Bapu Chavan आदी मुख्याध्यापक उपस्थित होते. तुषार पाटील यांच्या निवडीबद्दल शिक्षण क्षेत्रातून मुख्याध्यापक, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांकडून त्यांचे अभिनंदन होत आहे. विद्रोही मराठी साहित्य संमेलनाच्या कवयित्री बहिणाबाई चौधरी साहित्य नगरीच्या जागेत विविध पुरोगामी पुस्तकांच्या पताका लावलेला नांगर फिरवून सुप्रसिद्ध विचारवंत डॉक्टर संग्राम पाटील यांनी वैचारिक पेरणी करीत भूमिपूजन केले. विद्रोहाचा प्रवाह हाच मुख्य प्रवाह आहे, असे यावेळी डॉक्टर संग्राम पाटील यांनी सांगितले. विचार करून प्रश्न विचारणे आणि सत्य सांगण्याची संत तुकारामांची विद्रोही परंपरा अठराव्या विद्रोही मराठी साहित्य संमेलनाच्या माध्यमातून पूज्य साने गुरुजीच्या अमळनेरमध्ये सुरू असल्याने इंग्लंडहून अमळनेरला आलो असल्याचे यावेळी डॉक्टर संग्राम पाटील यांनी सांगितले. यावेळी प्रवीण पाटील, राम पवार, डॉक्टर अनिल शिंदे, गुलाबराव पाटील, डॉक्टर मिलिंद बागुल, प्राध्यापक शिवाजीराव पाटील मंचावर उपस्थित होते. प्रास्ताविक प्राध्यापक डॉक्टर लीलाधर पाटील यांनी तर सूत्रसंचालन निमंत्रक रणजित शिंदे यांनी केले. आभार स्वागताध्यक्ष श्याम पाटील यांनी मानले.
हम तुम्हारे साथ हैं. उद्धव साहेब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. हिंदू हृदय सम्राट छत्रपती बाळासाहेब ठाकरे यांचा, लोकशाहीचा खून करणाऱ्या नार्वेकरांचा, लोकशाहीचा खून करणाऱ्या नार्वेकरांचा आवाज कुणाचा? आवाज.
शिवसेना आमदारांच्या अपात्रता निकाल प्रकरणी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांचा उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेतर्फे मंगलमूर्ती चौकात जोडे मारो आंदोलन करून निषेध करण्यात आला. यावेळी नाशिक जिल्हा शिवसेना कारभारी आहेर, नाना ठाकूर, देवेंद्र देशमुख, विजू मास्टर, बाळासाहेब पवार, विलासराव पवार, चंद्रशेखर भावसार, मोहनभाई, अनंत निकम, राष्ट्रवादीचे सचिन पाटील, मनीषाताई परब, उज्ज्वलाताई कदम यांच्यासह शिवसैनिक, युवा सैनिक उपस्थित होते. आगामी दोन ते चार फेब्रुवारी दरम्यान सत्त्याण्णवे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन अमळनेर शहरात होत आहे. या निमित्ताने एक फेब्रुवारी रोजी बालमेळावा आयोजित करण्यात आला आहे. या बालमेळाव्याच्या अध्यक्षपदी तात्यासाहेब सामंत माध्यमिक विद्यालय चाळीसगावचा विद्यार्थी शुभम सतीश देशमुख याची निवड करण्यात आली आहे. बाल उद्घाटक म्हणून रावसाहेब रूपचंद माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय जळगावची विद्यार्थिनी पियुषा गिरीश जाधव, तर बाल स्वागताध्यक्ष म्हणून डी आर कन्या हायस्कूल अमळनेरची विद्यार्थिनी दीक्षा राजरत्न सरदार हिची निवड करण्यात आली आहे.
कलानंद बाल मेळाव्यासाठी बाल अध्यक्ष, बाल उद्घाटक व बाल संमेलनाध्यक्षाची निवड करण्यासाठी प्रताप तत्वज्ञान मंदिर अमळनेर येथे कार्यशाळा पार पडली. शालेय विद्यार्थ्यांच्या कलागुणांना हक्काचे व्यासपीठ मिळावे यासाठी शालेय विद्यार्थी काव्यवाचन, समूहगीत, नाट्यछटा, कथाकथन आदी कलाविष्कार सादर करणार आहेत. अमळनेर तालुक्यातील सारबेटे येथे मंत्री अनिल भाईदास पाटील यांनी मंजूर केलेल्या विविध विकास कामांचे भूमिपूजन व लोकार्पण माजी जिल्हा परिषद सदस्या जयश्री अनिल पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी सारबेटा गावचे सरपंच, ग्रामपंचायत सदस्य उपस्थित होते. जिल्हा परिषद अंतर्गत उर्दू शाळेच्या तीन खोल्या बांधणे, मराठी शाळा संरक्षण भिंत बांधणे, सभामंडप बांधणे, पूल बांधकाम या कामांचे लोकार्पण करण्यात आले. तर शेतरस्ता खडीकरण, रस्ता काँक्रिटीकरण, सारबेटे खुर्द ते सारबेटा खुर्द फाटा खडीकरण व डांबरीकरण कामांचे लोकार्पण करण्यात आले. अमळनेर तालुका मराठा समाज आयोजित राजमाता जिजाऊ मासाहेब भोसले यांच्या जन्मोत्सवानिमित्ताने सन्मान कार्यकर्तृत्वान लेकीचा आणि जिजाऊ आणि आताच्या लेकी यावर शुक्रवारी बारा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी दुपारी चार वाजता मराठा मंगल कार्यालयात साजरा होणार आहे. तरी कार्यक्रमाला आपण उपस्थित राहावे असे आवाहन आयोजकांनी केले आहे. शेडनेट पॉली हाऊसमध्ये झालेल्या भ्रष्टाचाराबाबत दिलेल्या तक्रारींची कोणत्याही प्रकारची चौकशी न केल्यामुळे नाईलाजास्तव प्रजासत्ताक दिनी बाधित शेतकऱ्यासोबत खड्डा करून स्वतःला गाडून आंदोलन करण्याचे निवेदन बाजार समिती संचालक सचिन पाटील, शिवसेना उपशहर प्रमुख अनंत निकम यांच्यासह बाधित शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी यांना दिले आहे. निवेदनात म्हटले आहे की शेडनेट प्रकरणी कोणतीही चौकशी न केल्याने तहसीलदार कार्यालयाच्या आवारात खड्डा खोदून शेतकऱ्यांसोबत स्वतःला गाडून मागण्या मान्य होईपर्यंत आंदोलन करणार असल्याचे नमूद केले आहे. यावेळी कैलास दगा पाटील, नारायण रघुनाथ पाटील, ईश्वर उखुर्डू पाटील, दिनेश दगा पाटील यासह इतर शेतकरी उपस्थित होते. अमळनेर बस आगारात रस्ते अपघात सुरक्षा अभियानाचे उद्घाटन प्रांताधिकारी महादेव खेडकर यांच्या हस्ते अकरा नोव्हेंबर रोजी करण्यात आले. यावेळी रस्ते अपघात सुरक्षा व सुरक्षितता या विषयावर सविस्तर मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी पोलीस निरीक्षक विजय शिंदे, एस टी महामंडळाचे सेवानिवृत्त महाव्यवस्थापक माधवराव देवधर, आगार प्रमुख इम्रान पठाण, सहाय्यक वाहतूक अधीक्षक सी एस चौधरी, सहाय्यक कार्यशाळा अधीक्षक प्रमोद बाविस्कर उपस्थित होते. यावेळी चालक, वाहक तसेच यांत्रिक व प्रशासन विभागातील कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Tushar Patil, Satish Satpute, Bharti Dhangar, Vihar Chaudhari, S R Bharambe यांनी सहकार्य केले. सूत्रसंचालन सोनाली धनगर यांनी केले.
अमळनेर नगर परिषदेमार्फत शहरात महास्वच्छता अभियान राबवले जात असून गुरुवारी बोरी नदीपात्रात महास्वच्छता अभियान राबविण्यात आले. यात सफाई कर्मचारी, अधिकारी, मुकादम, आरोग्य निरीक्षक संतोष बिरहाडे, हैबतराव पाटील यांच्यामार्फत सफाई मोहीम राबवली जात आहे. यानिमित्ताने रस्ते सफाई, नाले, मैदान आवारात साफसफाई केली. सदर अभियान दरम्यान जवळपास दोन टन कचरा जमा करण्यात आला. अमळनेर पालिकेच्या आरोग्य विभागाचे स्वच्छता निरीक्षक युवराज श्रीपद चव्हाण यांची नंदुरबार नगर परिषदेत बदली करण्यात आली आहे. नगर परिषद प्रशासन संचालनालयास केलेल्या विनंतीनुसार चव्हाण यांची बदली झाली असून याबाबत नगर परिषद संचालनालयाचे आदेश नऊ जानेवारी रोजी प्राप्त झालेत. चव्हाण हे गेल्या सत्तावीस वर्षांपासून अमळनेर पालिकेत सेवारत होते. स्वच्छता निरीक्षक म्हणून पदस्थापनेनंतर केडरमध्ये त्यांचा समावेश झाला होता. यामुळेच हे बदलीपात्र ठरले होते. त्यांनी आपल्या वैयक्तिक कारणास्तव बदलीची विनंती केल्याने त्यांची विनंती मान्य झाली आहे. स्वच्छ भारत सर्वेक्षण अभियानात अमळनेर नगर परिषदेचा नाशिक विभागात प्रथम क्रमांक आला आहे, तर राज्यात शेहेचाळीसावा आणि देशाच्या पश्चिम विभागात नववा क्रमांक आला आहे. पन्नास हजार ते एक लाख लोकसंख्या असलेल्या नगरपालिकांमधून संपूर्ण देशातून एकशे चारवी रँक मिळाली आहे. देशाच्या पश्चिम विभागात गोवा, गुजरात, मध्य प्रदेश, झारखंड, महाराष्ट्र या पाच राज्यातील एकशे तीस नगरपालिकांमधून नववा क्रमांक मिळवला आहे. अमळनेर नगरपालिकेला नऊ हजार पाचशे पैकी सहा हजार आठशे शहाण्णव पूर्णांक पंच्याऐंशी इतके गुण मिळाले आहेत. हगणदारी मुक्तमध्ये मानांकन ओडीएफ प्लस प्लस मिळाले आहे, तर कचरामुक्तमध्ये एक स्टार मानांकन मिळाले आहे. अमळनेर शहर स्वच्छ ठेवण्यासाठी तसेच स्पर्धेत क्रमांक मिळवण्यासाठी मुख्याधिकारी प्रशांत सरोदे, उपमुख्याधिकारी संदीप गायकवाड, आरोग्य निरीक्षक युवराज चव्हाण, संतोष बिराडे, हैबत पाटील, समन्वयक गणेश गढरी यांनी प्रयत्न केले होते.